राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, pimplgaon baswant तसेच हैदराबाद व बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे चारशे छत्तीस वाहनांमधून पहिल्या सत्रामध्ये कांद्याची आवक ही आली होती. सहाशे रुपयापासून एक हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदा लासलगाव येथे आज पहिल्या सत्रामध्ये विकला आहे. तर पिंपळगाव बसवंत येथे पाचशे चार वाहनांमधून आवक ही पहिल्या सत्रामध्ये आली होती. सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी चारशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे गोल्टी विकली आहे. तर मित्रांनो, लासलगाव, पिंपळगाव बसवंत येथे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव हे आज थोडे कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज छप्पन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी गोण्यांची आवक आली होती. कर्नाटकाचा जुना कांदा एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. अनक्वालिटी कांदा दोनशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील अहिल्यानगर एरियातला कांद्याचे काही लॉट दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज महाराष्ट्रातील जुना कांदा विकला आहे. तर नवीन कांद्याची आवक बावीस हजारपेक्षा जास्त गोण्यांची आज होती. क्वालिटी कांदे हे दहा टक्के होते, अनक्वालिटी कांदे नव्वद टक्के होते. यामध्ये क्वालिटी कांद्याचे भाव सातशे रुपयापासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. अनक्वालिटी कांदे शंभर ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले आहेत. तर हैदराबाद येथे आज पंच्याऐंशी गाड्यांची आवक होती. बिग बेस्ट कांद्याचे एक दोन लॉट एक हजार नऊशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बेस्ट कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन कांद्याची दहा गाड्याची आवक होती, त्याला बाजारभाव दोनशे रुपयापासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे निघाला आहे. तर हैदराबाद व बेंगलोर येथे कांद्याचे भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.